नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. ज्येष्ठांना मोफत वैद्यकीय मदत, युवकांसाठी शिबिर, मुलांसाठी शिबिर, मुलांसाठी स्पर्धा, महिलांसाठी स्पर्धा, होम मिनिस्टर असे अनेक कार्यक्रम ते सातत्याने घेत असतात. एक व्हिजन ठेवून काम करणारा युवक म्हणून युवराज माने यांचं नाव घ्यावं आणि याच युवकांच्या सोबत रेणू माने गेले काही वर्षे अतिशय चांगलं काम करतायत. महिला दिनाला त्यांनी एक घोषणा केली की प्रभागात मुलगी जन्माला आली तर तिच्या नावानं 10,000ची ठेव, अशा अनेक मुलींच्या नावानं त्यांनी ठेव ठेवलेली आहे. उद्यानाचं सुशोभीकरण त्यांनी अतिशय चांगलं केलं. समस्या सांगणे किंवा चर्चा करत बसण्यापेक्षा त्याच्यावर उपाय शोधणारा कार्यकर्ता म्हणून युवराज माने यांचं नाव घ्यावं लागेल. देशात भाजप, राज्यात भाजप, जिल्ह्यात भाजप आणि आता प्रभागात भाजप हे उद्दिष्ट ठेवून युवराज माने यांनी कामाला सुरुवात केलेली आहे, प्रचाराला सुरुवात केलेली आहे. खरंच गेल्या 10-12 वर्षे ते पक्षीय कामात सक्रिय आहेत. संभाजी महाराज जयंती असू दे, उत्सव असू दे, पतंग महोत्सव असू दे, रंगपंचमी असू दे, या सगळ्या उत्सव आणि महोत्सवाच्या माध्यमातून तरुणांना, महिलांना, ज्येष्ठांना मदतीचा हात पुढे करण्यात युवराज माने, रेणू माने कुठेही कमी पडलेले नाहीत. लाडकी बहीण योजना तर त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रभागात राबवली, अनेकांचे अर्ज भरून घेतले. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी CCTV प्रभागात अनेक ठिकाणी बसवलेले आहेत. प्रभागाची स्वच्छता ही आपली जबाबदारी म्हणून प्रत्येक ठिकाणी औषध फवारणी त्यांचा करतात. CCTV नंतर 10 कामगार त्यांनी स्वतःचे ठेवलेत. महापालिकेचे कामगार कधी येतील न येतील म्हणून त्यांनी स्वतःचे काही कामगार ठेवून या प्रभागातल्या स्वच्छतेविषयी कायम त्यांचं कार्य सुरू असतं. ओला आणि सुका कचरा वेगळा द्यावा म्हणून त्यांनी 10,000 घरात बकेटही वाटलेले आहेत. म्हणजे प्रत्यक्ष काम त्यांनी मोठ्या प्रमाणात गेल्या काही वर्षात या प्रभागात केलेलं आहे आणि त्याच कामाच्या जोरावर रेणू माने या आता भाजपच्या वतीनं या प्रभाग क्रमांक 19मधून मैदानात उतरणार आहेत. प्रचाराला सुरुवात झाली, नारळ फुटलेला आहे, प्रतिसाद अतिशय चांगला मिळत आहे. त्यामुळं एकूणच रेणू माने आणि भाजप हे दोघंही सध्या प्रभागात चर्चेचा विषय ठरले आहेत.